पाटील पाटील आराम करून दमले, जरा विचारतो जेवायचं का त्यांना. पाटील, पाटील, भूक लागली का? हा अ हिरो, भूक लागली का Babdya? त्याला भूक नाही, काय नाही, खायचं नाही, काय नाही. ए हिरो, चल उठ Babdya, चल ना, भूक लागली नाही का? नाही? अरे बापो, चल उठ हिरो Babdya, अरे चल चल उठ की बबी. ए हिरो, चल बरं उठ, जेवाय चल. त्यांनी आहे ना अकरा साडे अकरा वाजता आहे ना थोडं जेवण केलं होतं. तेव्हापासून इकडं लोळतोय नुसता उन्हामध्ये गार्डनमध्ये. जेवायचं म्हणलं तर नको, एवढे ते तानभूक हारून गेलाय हा. चल Babdya, हा थोडं खाऊन घे, चल उठ. ए राजा चल उठ उठ उठ, चल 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 की. नकोच म्हणताय कशाला पण, नको जेवायला नको, काय नको, नुसतं ह्याला बाहेर यायचंच नाही याच्यातून. हा गार्डनमध्ये का बापाचं गटूड आहे तुझ्या? हा होय रे, गार्डनमध्ये बापाचं गटूड आहे तुझ्या? हो माझाच आहे, माझंच गटूड आहे ना बाब्या. चल उठ. ए Babdya चल चल चल, गोळ्या देतो खायला Babdya. ए चल उठ, चल चल की गोळ्या खायला चल उठ. त्याला जेवण करायला विनवण्या करावं लागतात, त्याला शांत बसवायला विनवण्या करावं लागतात, त्याला झोपायला विनवण्या करावं लागतात. किती मागं माग करायला लावतो रे हा. तू काय सेलिब्रिटी झाला काय मोठा? अरे हा सेलिब्रिटी आहे का तू? बघ
गाडीचं चाक काढून ठेवलं.
कोण आहे तू? हिरो आहे का? हिरो आहे का तू बाब्या? अरे हा काय हा काय बोलतो काय गप्पा मारतो थापाड्या.
दुसरा बॉल कुठे मोठा गुलाबी?
Babdya चल की उठ, चल उठ उठ, चल चल. हे का त्याला यायचंच नाही ना, काय करू याचं राव. मला तर टेन्शन आलंय, हे जेवत नाही टाइम टू टाइम हे गार्डनमुळं. Babdya गार्डन बंद करे ना मी, चल उठ, चल उठ राजा. हा उगं तू तानभुकच म्हणजे जेवणच सोडून दिलंस बाळा. अरे Babdya चल ना बाळा, चल चल उठ. काय करू याचं, बस बाबा मला काय करायचं बस. चार वेळा म्हणतोय जेवायला चल जेवायला चल, तर नाही, नाटकच आहे. साऱ्या गोष्टी तुझ्या ऐकून घ्यायच्या आम्ही.
तू बापाला उलट बोलतो का? अरे उठतो कसं? तो कशी लात मारताय तिला. चल उठ बाबड्या, चल जेवाय, चल परत येऊन झोप. अरे परत येऊन झोप ना. मला याच्या तब्येतीची काळजी वाटायला लागली आता राव खरं. बबे मला टेन्शन देऊ नका बाब्या. ए टेन्शन देऊ नका मला, टेन्शन देऊ नको. उठ चल खायला चल. अरे तब्येत तब्येत खराब होत असते बाबड्या, चल उठलो का? काय करावं पोराचं आणि काय नाही बाबा, अवघड झाले सारं. आणि गार्डन जर उघडं करून बंद करून दिलं, बंद असलं की बाहेरून उकरतो. चांगलं ऊन येत आहे ना म्हणून त्याला आहे ना. बाबड्या मी जाऊ का मग? मी जाऊ का? ए हिरो मी जाऊ का मग? ठीक आहे चल जाऊ दे.
मागे लागले.
काय ना काय करणार नुसतं काय.
अहो आता ऊन होतो, त्याचं रुटीन आहे रोजचं.
जाऊ दे बा, तुला काय करायचं ते कर, जेव नको जेव. आता काय करतो मग? अरे काय तुला वाटू दे काय तरी बाबड्या. उठतो का? लास्ट वेळेस विचारतो मी, येतोय का जेवाय? येतोय का? ए हिरो येतो का जेवायला? येतोय का? येतो का जेवाय? नाही येतो का सांग. हां चल उठ चल. सोडा विषय, नको जेवू बाबा, झोप तिथंच. हम्म नाटक कर झोपायचे त्रिकूट.